शेतकऱ्याला सगळं त्याच्या ॲपवर दिसेल की बॅटरी पर्सेंटेज किती आहे, अजून किती वेळ चालू शकतो आणि आता तुमच्या शेतावर त्याची लोकेशन काय आहे. हा पंप आहे जो टाकीतून ओढतो आणि बाजूला अ, डावीकडे आणि उजवीकडे स्प्रे करतो.
पाणी स्प्रे असेल किंवा पाणी. हा विद्यार्थी आहे, त्याचं फक्त आत्ता बारावीला चाललाय तो, अकरावी कंप्लीट झालाय. त्याच्यासोबत दुसरा एक सहकारी त्याचा, त्याचं नववी कंप्लीट झालं, तो दहावीला जाणार, बरोबर ना?
किंवा मध्ये एक असा मोठा पॅच आहे जिथे झाड अजिबात नाही आहे, तिथं एकतर एक किंवा दोन्ही पंप हे बंद होऊ शकतात.
कितीला आहे तू?
मी दहावीला आता.
नववी आत्ता कंप्लीट झाली.
हो, आता नववी कंप्लीट झाली, आता मी दहावीला.
तू या प्रोजेक्टमध्ये काय काय केलंय? भारतातील पहिल्याच ॲग्री हॅकॅथॉनमध्ये मी आहे आणि हे ॲग्री हॅकॅथॉन पुण्यातील कृषी महाविद्यालयाच्या सिंचननगर भागातील ग्राउंडवर पार पडत आहे. त्यामध्ये सध्या साधारणतः एकशे चाळीसपेक्षा जास्त ज्या काही संकल्पना आहेत त्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या आहेत किंवा काही प्रायव्हेट कंपन्यांच्या आहेत, त्या सहभागी झालेल्या आहेत. कृषी क्षेत्रामध्ये विविध जे काही डिपार्टमेंट आहेत, ज्यामध्ये ए आय आहे, ज्यामध्ये वॉटर मॅनेजमेंट आहे किंवा पोस्ट हार्वेस्टिंग टेक्नॉलॉजी आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांना फायद्याच्या ठरतील अशा टेक्नॉलॉजी या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. आणि या टेक्नॉलॉजी जर बघितलं तर आत्ता माझ्यासमोर हा तुम्ही एक रोवर बघत असाल. हा रोवर फक्त बारावीच्या आणि दहावीच्या मुलांनी तयार केलेला आहे. नेमकं काय ही टेक्नॉलॉजी आहे, शेतकऱ्यांना कशी फायद्याची ठरणार आहे, आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ज्यांनी बनवलंय ते दोन मुलं आहेत. दादा, तुझं नाव सांग सुरुवात.
अ, माझं नाव नितीश कुलकर्णी आहे आणि मी गोविंद ह्याचं नाव आहे, ह्याच्यात बनवण्याची मदत केली आहे.
काय काय नाव दिलंय तू याला?
गोविंद.
गोबिन.
हो.
बर, काय नेमकं संकल्पना आहे, काय काम करतं हे आणि कसं तू बनवलंय, काय सांग?
बरं, तर पहिल्यांदा स- समजा मी एक शेतकरी असेल तर माझं काम फक्त शेतात ठेवायचं, ह्याला चालू करायचं, एका एका ॲपशी एक कनेक्ट होईल. शेतकऱ्याकडे तीन ऑप्शन्स आहेत. एक तर तो पाणी घालू शकतो, लिक्विड फर्टिलायझर घालू शकतो किंवा ह्याच्यात पेस्टिसाईडसुद्धा घालू शकतो. समजा मी पेस्टिसाईड ह्याच्यात घातलेलं असेल तर मागे जी टाकी आहे, तो जो नॉझल आहे तो अशाप्रमाणे ॲडजस्ट होतो जेणेकरून प्लांटची जी हाईट आहे तिथपर्यंत पेस्टिसाईड हे पोचायला हवं. तसंच वॉटर पंपसुद्धा त्याचप्रमाणे ॲडजस्ट होतो जेणेकरून अख्ख्या प्लांटला पेस्टिसाईडचा कव्हरेज होईल. आता ह्याच्यात आम्ही मशीन लर्निंगचा वापर केला आहे, जी ए आयचाच एक भाग आहे. तर आता समजा अशी एक केस आली ज्याच्याकडे एकीकडे झाड आहे आणि एकीकडे झाड नाही आहे, किंवा मध्ये एक असा मोठा पॅच आहे जिथे झाड अजिबात नाही आहे, तिथं एकतर एक किंवा दोन्ही पंप हे बंद होऊ शकतात. शेतकऱ्याला सगळं त्याच्या ॲपवर दिसेल की बॅटरी पर्सेंटेज किती आहे, अजून किती वेळ चालू शकतो आणि आता तुमच्या शेतावर त्याची लोकेशन काय आहे. ह्याच्या हा आत्ता आमचा प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट आहे. ह्याचा एक तीन पट मोठा मॉडेल असणार आहे ज्याची बेस कॅपॅसिटी वीस लिटरपासून चालू होणार आहे.
आता याचं मला एक सांग, याचं तू कंट्रोलिंग कसं करतोय सध्या? आता हे जे तू रोवर बनवलंय तर हे पळतंय का, कसं काय, कसं वर्किंग करतंय?
हो हो पळते. आता सध्या मोबाईल ॲप जो आहे तो आमचा इन प्रोसेस आहे. आत्ता तो आमच्या लॅपटॉपशी कनेक्टेड आहे. सो आपण आधी याला मग पळवून बघूया.
बर, हा, खाली ठेवलं तरी चालेल.
हां, सो हे प्लांटच्या ह्याच्या टुवर्ड जातं आणि नंतर एकदा त्याला प्लांट दिसते की ते कंटिन्युअसली स्प्रेसुद्धा करतं.
बर बर
आता या आमच्या हॅकथॉनमध्ये पाणी आम्ही मुद्दाम आणलं नाही आहे, कारण ते स्पिलेज होऊ शकतं म्हणून ही पाण्याची टाकी दिली आहे.
बर इथं पाण्याची ही टाकी दिली का? बर.
जसं मी म्हणालो, ह्याच्या तीन पट मोठं असणारे मॉडेल हे नुसतं दाखवायला की असं काहीतरी बनवणं सुद्धा शक्य आहे किंवा अशी टेक्नॉलॉजी सुद्धा इन प्रोसेस आहे.
हे हे काय आहे हे?
त्यासाठी हा पंप आहे जो टाकीतून ओढतो आणि बाजूला डावीकडे आणि उजवीकडे स्प्रे करतो.
पाणी स्प्रे असेल किंवा पाणी फर्टिलायझर असेल.
हो हो.
बरं, आता ह्याला जो कॅमेरा आहे तो कसं वर्क करतो, काय कसं आहे याचं?
हा जो कॅमेरा आहे ह्याचं काम मेनली म्हणजे प्ला जे झाड आहेत त्यांना आयडेंटिफाय करायचं आणि एक अप्रॉक्सिमेट हाईट की किती उंच असू शकतात झाड ते बघायचं, जेणेकरून मागचे जे नॉझेल आहेत त्यांची डिरेक्शन ॲडजस्ट होईल.
हा आणि याचं अं, व- हे जे पळतंय किंवा हे जे कसं तुम्ही मॅनेज करता दाखव दाखवू शकाल?
हो हो नक्कीच.
कॅमेऱ्यात दाखवा थोडं या जवळ.
सो आत्ता आम्ही कनेक्टेड आहोत वायफाय थ्रू आमच्या रासबेरी पायशी.
हं.
रासबेरी पाय एक कॉम्प्युटर आहे जो सगळं हँडल करतो आणि तो सांगतो दुसऱ्या एका कंट्रोलरला की काय काय पुढच्या स्टेप असायला हव्यात.
बर.
सगळं लॉजिकल काम जे आहे ते आमचं एक कॉम्प्युटर ज्याचं नाव आहे रासबेरी पाय ते करतो. तर हा तुम्ही हा तर बघू शकता.
यामध्ये हा काय काय आहे?
एक सेकंड. तर यामध्ये आपण बघू शकता डावीकडे इथं एक रासबेरी पाय आहे ज्याच्याबरोबर आपण एक ए I accelerator सुद्धा जोडला आहे, ज्याचं काम आहे की मशीन लर्निंग किंवा ए आयचे जे मॉडेल्स आहेत ते रन करणं. त्याच्यानंतर एक आपल्याकडे एक बॅटरी आहे इथे जी अख्ख्या रोवरला पॉवर करते. इथे मध्ये एक ह्याला म्हणतात मायक्रो कंट्रोलर आणि ह्याचं नाव आहे E S P thirty two. Basically सगळे जे मोटर्स, वॉटर पंप आणि नॉझलचं डिरेक्शन जे आहे ते त्या ई एस पीला कनेक्टेड आहेत आणि तो मेन कंट्रोलिंगचं काम करतो.
बर. आता मला एक सांग की ह्याच्यावरती तू अ, पळवतो, ह्याच्यावरून मला आता कंट्रोल करून दाखव.
हो हो नक्कीच.
हा हा
आता समजा मला ह्याला पुढे न्यायचं असेल, एक सेकंड, हँग झालं.
ओके. आता हे सगळं कोडिंग आणि ह्या सगळ्या सिस्टीम वरती आपण आहोत.
हो हो.
बर.
तर एकदा मी परत कनेक्ट करतो माझ्या ह्याला, खाली ठेवून एक सेकंड. तर बघू शकता त्याच्या वायफायला कनेक्ट केलं आहे मी.
हा, थोडं आतमधून येऊन जरी दाखवलं. हा, वायफाय.
बघू शकता आता मी ह्याच्या मेन बोर्डच्या वायफायला कनेक्ट केलं आहे.
तर आता कोडिंग सिस्टीम तुमची म्हणजे आहे.
हो, ह्याच्या ह्याच्या जरिये मी आता अख्ख्या सिस्टममध्ये माझा ॲक्सेस आहे, मला जे हवं ते मी आता ह्याच्या थ्रू करू शकतो.
ओके. बरं, आता ह्याला अ, पुढे मागे घेऊन दाखवा.
हो हो एक सेकंड. तर आता मी सिस्टममध्ये आत आलो आहे.
एक सेकंड, आता आपण रोवर एकदा सरळ ठेवू आणि मी तुम्हाला पुढे मागे करून दाखवतो.
ओके, खाली ठेवलं तरी चालेल, खाली ठेवता येईल.
बरं बरं चालेल, काहीच हरकत नाही,
हा, खाली. फक्त हा विद्यार्थी आहे, त्याचा फक्त आत्ता बारावीला चाललाय तो, अकरावी कंप्लीट झालाय. त्याच्यासोबत दुसरा एक सहकारी त्याचा, त्याचं नववी कंप्लीट झालं, तो दहावीला जाणार, बरोबर ना? बरं, आता हा हे याचं मुवमेंट करून दाखव.
चालेल. तर आपण बघू शकता आता सध्या आम्ही स्पीड खूप स्लो ठेवली आहे. त्याच्यामुळे फायदा काय होतो की खाली आता खाली I think slippery surface आहे, त्याच्यामुळे ते चाक घसरायला लागलंय, त्याच्यामुळे ते चाक घसरत आहे.
हो
पण आता समजा ज्या भागात खूप पाऊस पडत असेल त्या भागांसाठी त्या भागासाठी आम्ही एक हे देणार आहोत कॅटरपिलर ट्रॅक, जो आपण जे सी बी बरोबर लावतो, ज्याच्यामुळे चाक जी आहे ते रुतणार नाहीत कधी मातीत आणि त्याला ग्रिप राहील.
हम्म. थांबू शकताय.
ह्यांनी माझ्याबरोबर काम केलं, आम्ही दोघांनी मिळून ह्याची इलेक्ट्रॉनिक्स बघितले आहेत.
बर
आम्ही आमची शाळा डॉक्टर कलमाडी हायस्कूल कोथरूडमध्ये आहे, तर त्यांचा प्रोग्राम आहे ग्राम सेतू म्हणून सर.
बर,
तर त्याच्या थ्रू आम्ही शेतकऱ्यांशी बोललो, तर त्याच्यानंतर आम्हाला एक अशी आयडिया आली किंवा त्यांचा प्रॉब्लेम ऐकून आम्हाला असं कळलं की हे काहीतरी बनवू शकतो.
असं काहीतरी बनवलं पाहिजे.
हो,
दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव कुशल भटेवरा आहे.
काय?
कुशल भटेवरा.
बर, कितवीला आहे तू?
मी दहावीला आता.
नववी आता कंप्लीट झाली.
हो, आत्ता नववी कंप्लीट झाली, आता मी दहावीला.
तू या प्रोजेक्ट मध्ये काय काय केलंय?
मी या प्रोजेक्टमध्ये त्याला पी सी बी बनवायला मदत केली.
पीसीबी म्हणजे काय?
पी सी बी म्हणजे जे आतलं तुम्ही जे सर्किट वगैरे बघितलं ते बनवायला.
सर्किट. ते आज एक मिनिट, हे जे सर्किट दिसतंय आम्हाला ते तू बनवलं?
हो. नाही, मी त्याला मदत केली बनवायला म्हणजे.
सो आम्ही थोडं काम डिस्ट्रीब्यूट केलं होतं.
हा, कोडिंगचं म्हणजे ते लॅपटॉप वरती बसून तुम्ही जे कंट्रोलिंग करताय ते.
कोडिंगचं मेजरली काम मी केलंय. हो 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 जे सगळं चालतं की ह्याला प्लांट्स आयडेंटिफाय कसे करायचे, ह्याला शिकवायचं कसं की झाड दिसतं कसं, ते ते त्याचं कोडिंग मी केलं, ज्याला आपण मशीन लर्निंग म्हणतो ते.
बर,
आणि सर्किट बिल्डिंग, आतले इंटरनल कनेक्शन्स वगैरे जे आहेत ते ह्यांनी केलं.
नववीला आहे तू?
हो.
कुठून शिकलंय हे सगळं?
मी आमच्या शाळेमध्ये एक ए टी एल लॅब म्हणून आहे, तिकडून शिकलो.
अटल
इकडे ए अटल टिंकरिंग लॅब.
तिथं शिकला सगळं आणि आता सक्सेसफुली रन होत आहे यांनी जे बनवलं.
आता सक्सेसफुली रन होत आहे. हो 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 आता ह्याच्या पुढच्या स्टेप्स म्हणजे आम्ही अजून शेतकऱ्यांशी बोलणार आहोत, त्यांच्या अजून डिमांड जर ऐकून घेऊ की तुम्हाला ह्याच्यात चेंजेस अजून काय हवे असतील.
बर,
कारण माझ्या मते कंपनी उघडण्याच्या आधी हे म खरंच गरजेचं आहे की प्रोडक्ट आपण जे काय बनवतोय ते खरंच त्याची गरज आहे का नाही ते जाणून घेण्याचं जास्त महत्त्वाचं आहे.
तर आता मलाही सांगा, तुम्ही आता हे बनवलंय हॅकॅथॉनसाठी, पण तुमचं पुढचं काय ध्येय आहे? हे प्रोजेक्ट तुम्हाला शेतकऱ्यांपर्यंत कसं घेऊन जाणार आहात तुम्ही? काय काय विचार केलाय काय?
ह्या हॅकथॉनमुळे आम्हाला एक अशी संधी मिळाली की खूप शेतकऱ्यांनी आमच्याबरोबर कनेक्ट केलं आहे. खूप शेतकरी आमच्याकडे आले, त्यांचा इंटरेस्ट दाखवला त्यांनी आणि त्यांनी आम्हाला इन्व्हाइटसुद्धा केलं की समजा तुम्हाला काही मदत हवी असेल ह्याच्याशी रिलेटेड तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता आणि तुमचा प्रोडक्ट आम्ही एकसाथ आपण डेव्हलप करू शकतो आपल्यासाठी. सो आम्ही पुढच्या स्टेप्स म्हणजे शेतकऱ्यांबरोबर कॉन्टॅक्ट करू, शेतावर जाऊन ह्याचं फील्ड टेस्टिंग वगैरे एकदम प्रॉपर घेणार आहोत, सो that जे काय आमचं फिनिश प्रोडक्ट असेल ते एकदम फुल प्रूफ असेल.
आत्ता बारावीला गेलाय, हा आता दहावीला गेलाय. हे खरं तर भारताचं भविष्य म्हणायला लागेल. जसं आपण मंगळावर जे चंद्रावरती जे रोवर उतरताना बघितलं होतं, तसंच रोवर ज्यांनी बनवलंय ते आता दोन पिकांच्या दोन लाईनीच्या मधून चालणार, हे स्प्रे करणार, लिक्विड खतं सुद्धा टाकणार आणि पाणी सुद्धा हे या पिकाला या माध्यमातून देण्यात येणार आहे, असं त्यांची ही संकल्पना आहे. खरं तर हे खऱ्या अर्थानं भारताचं भविष्य आहे आणि शेतीमध्ये, कृषी क्षेत्रामध्ये अशी टेक्नॉलॉजी, असे तरुण येणं खरंच गरजेचं आहे. दत्ता लवांडे, लोकमत ॲग्रो, पुणे.